राजस्थानच्या बाडमेरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे राहणाऱ्या 2 मुलांचा बाप असलेली एक व्यक्ती आपल्या 20 वर्षांच्या मैत्रिणीसोबत आत्महत्या करण्यासाठी रेल्वे ट्रॅकवर गेला होता. मात्र ट्रेन येताच प्रेयसीने घाबरून मागे हटली आणि प्रियकराने ट्रेनसमोर उडी घेतली. त्यातच याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. मृत पावलेल्या प्रियकराच्या भावाने प्रेयसी आणि तिच्या कुटुंबियांवर आता हत्या केल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे पोलिसांनीही या प्रकरणाचा तपास सुरू केला. ही घटना बालोत्रा जिल्ह्यातील पाचपदरा पोलीस स्टेशन परिसरात घडली आहे. मृत राजू भट वय वर्ष 34 याचे गावातीलच 20 वर्षाच्या रवीनासोबत प्रेमसंबंध होते. दोघांचाही लग्न करायचे होते. मात्र राजू भट विवाहित होता व त्याला 2 मुलं असल्यामुळे दोघांच्याही कुटुंबियांचा याला विरोध होता. त्याच्या प्रेमसंबंधावरूनच त्या दोघांच्या कुटुंबियांमध्ये जोरदार वादही झाला होता. यामुळेच राजू आणि रवीनाने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला आणि ते दोघेजण रेल्वे ट्रॅकवर गेले होते. राजूने ट्रेनसमोर उडी मारली, पण रवीनाने घाबरून मागे हटली. त्यानंतर रात्री उशिरा रेल्वे गार्ड व इतर कर्मचाऱ्यांनी राजूचा मृतदेह बालोत्रा रेल्वे स्थानकावर आणला. त्यानंतर मुलीलाही बालोत्रा स्थानकामध्ये बोलावण्यात आले व या घटनेची माहिती त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आली.